अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आपल्या शास्त्रात कावळ्याला खूप महत्त्व आहे. पिंडाला कावळा शिवल्याशिवाय मुक्ती प्रदान होत नाही. कावळा कोणत्या ठिकाणी दिसतो त्यानुसार त्याचे संदर्भही असतात. कावळा आपल्या भविष्याचं शुभ आणि अशुभ असे संकेत देत असतो. पण कधी कधी कावळा आपल्यासोबत वैयक्तिक व्यवहार हा करत असतो. जर कावळा अशा प्रकारे करत असेल तर नक्कीच आपले आयुष्य कमी राहील असून आपण लवकरच मृत्यूला प्राप्त होणार आहेत असं समजलं जातं. आपल्या घरावर कावळा येऊन ओरडताना आपण पाहिला असेल तर खूप वेळपर्यंत आपल्या घरावर कावळा हा ओरडतच असतो. तर आपल्या घरी पाहुणा येणार आहे असं आपण याचा अर्थ बहुतेकदा म्हणजे सर्वांनाच पडलेला असतो किंवा सर्वांनाच माहीत आहे आणि तसा अनुभवसुद्धा आला आहे. पण कावळा हा एकच संकेत आपल्याला देत असतो का? नाही, तर कावळ्याला वेगवेगळ्या तऱ्हेचा वेगवेगळा व्यवहार आपल्याला खूप काही हा संकेत देत असतो. त्यात शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पण आपल्या अभंगात कावळ्याच्या भविष्याचे संकेत देणाऱ्या गुणाचं हे वर्णन केलं आहे. संत ज्ञानेश्वर आपल्या अभंगातून पैल तो गे काहू कोकत आहे, शगुन गे माये सांगत आहे असे म्हणून कावळ्याच्या या गुणाचं वर्णन करतात. चला तर मग जाणून घेऊया कावळ्याचे शुभाशुभ असे संकेत. तर पहिला संकेत म्हणजे काय, सकाळी सकाळी कावळा आपल्या घरातून काही खाऊन जात असेल तर आपल्याला ब्राह्मण भोजनाचे हे पुण्य मिळते. दुसरं म्हणजे काय, जर तुम्हाला आप कावळा आपल्या चोचीने माती उकरताना दिसला तर नक्कीच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे असे संकेत मिळतात. तिसरं म्हणजे काय, जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल आणि त्या टेन्शनमध्ये तुम्हाला कावळा तुमच्याकडे बघून कावकाव करताना जर दिसला तर तुमचं टेन्शन हे ताबडतोब दूर होणार आहे. चौथं म्हणजे जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर कावळा चोचीने काही मारण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच ती व्यक्ती दीर्घकालीन आजारपणाला बळी पडणार आहे. पाचवं म्हणजे जर रात्री स्वप्नामध्ये कावळा बघितला आणि सकाळी सकाळी प्रथम आपल्याला कावळ्याचं दर्शन होत असेल तर आपले आयुष्य संपले असून आपले जीवन लवकरच संपून आपण मृत्यूला प्राप्त होणार आहोत असे आपल्याला संकेत मिळतात. सहावं म्हणजे काय, रस्त्याने आपण जात असताना जर कावळ्याचे ओरडणे ऐकू येत असेल तर आपले दारिद्र्य हे लवकरच संपणार आहे. सातवं म्हणजे काय, जर आपल्या घरावर एकापेक्षा जास्त कावळे फिरत असताना किंवा ओरडत असताना दिसले तर नक्कीच आपल्या घरी कोणीतरी आजारी पडणार आहे ह्याचे संकेत मिळतात. आठवं म्हणजे काय, जर आपल्याला कावळा पाणी पिताना दिसला तर धनलाभ होण्याचे हे संकेत आहेत. नववं म्हणजे काय, जर आपल्याला कावळ्याच्या तोंडात मांसाचा तुकडा दिसला तर आपल्या कामात आपल्याला यश येणार हे नक्कीच आहे.
जर तुम्ही कावळ्याला गवताचे किंवा काड्याचे घरटे बांधताना दिसले तर तुम्हाला वडिलोपार्जित धन अथवा प्रॉपर्टी मिळणार आहे. अकरावा म्हणजे काय, आपण दिलेला पोळीचा तुकडा वा नैवेद्य जर कावळ्याने ग्रहण केला तर त्या दिवशी सर्व कामे ही आपली मार्गी लागतील. बारावं म्हणजे काय, कावळ्याच्या चोचीत फूल अथवा पान दिसले तर असे समजायचे की आपल्या सर्व मनोकामना ह्या नक्कीच पूर्ण होतील. तेरावं म्हणजे काय, गायीच्या पाठीवर बसलेला कावळा जर तुम्ही पाहिला असेलच तर आपली आवडती व्यक्ती आपल्या भेटीला येत आहे आणि त्याची भेट होणार आहे असे समजावे. तर ही माहिती कशी वाटली हे आम्हाला जरूर करा. कावळ्याच्याबद्दल ही माहिती जी सांगितली आहे ती आपण तुम्हाला किंवा तुम्हाला ह्याचा अनुभव आला आहे का हे नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ.